Akluj नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या अनुषंगाने आपण अकलूज नगर परिषदेच्या समोर आलो होतो. त्याचबरोबर या अकलूज नगर परिषदेच्या समोर वॉर्ड नंबर 5चे उमेदवार BJPचे अमोल माने आपल्यासोबत आहेत. पाहूया अमोल माने यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्रभाग 5चा उमेदवार, भारतीय जनता पार्टी पक्षाचा. आज आम्ही होम टू होम प्रचार करत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. आज राज्य शासनाने लाडकी बहीण योजना, एसटीला अर्ध तिकीट, रेशन मोफत केल्यामुळं सगळीकडं एक BJPचं चांगलं वातावरण झालेलं आहे भाजपचं. त्यामुळं 100% या माझ्या मागच नगर परिषदचं कार्यालय आहे, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजयाचा झेंडा हे निश्चित आम्ही लावू तिथं. आज फिरत असताना अनेक अडीअडचणीत लोक आहेत, लोक बोलायला पुढे येत नाहीत, परंतु आम्ही ज्या गटरीच्या बाजूने जाताना फार बिकट अवस्था आहे. गटरी नवीनच केलेल्या आहेत, परंतु ते तुंबलेल्या आहेत, त्याच्यावरती कोणाचं लक्ष नाही, काय नाही. अनेक रस्त्यांना खड्डेही पडलेले आहेत. आणि अत्यंत मी सामान्य कुटुंबातून उमेदवारी भरलेली आहे, मी माझ्या आईनी. आता समोरचा जी उमेदवार आहे ती घराणेशाही पद्धतीनं किंवा वारशाप्रमाणे आलेला आहे. तर एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की राजा ही मतपेटीतनं तयार होणार, कुणाच्या घरातून येणार नाही. तर आज ही प्रभाग 5च्या लोकांना संधी मिळालेली आहे, राजा ही मतदानपेटीतून तयार करायचा. तर 100% लोक भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत पूजाताई कोथमिरे यांना 13ही प्रभागातून भरगच्च मतदान जनतेतून होऊन ते जनतेतून नगराध्यक्ष होतील आणि ते जवळजवळ 22च्या आसपास 100% सीटे लागतील आणि आम्ही विजय होईल आणि आम्ही प्रभाग 5मधनं तर भरगच्च मताने होणार आहे.